नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे शेतकऱ्यांची मागील 5 वर्षात कंडिशन काय आहे. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. 5 वर्षापासून हीच कंडिशन सारखी आहे. अतिवृष्टी झालं, पूर परिस्थिती झालं आणि 2025मध्ये मित्रांनो तर आपल्याला माहिती आहे खूप जास्त ह्या गोष्टी घडल्या आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. शेतकरी एकदम म्हणजे परेशान होता. पण मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की एवढं नुकसान होऊनही कुठेही राज्य सरकारने आपल्याला शब्द दिलेला होता कर्जमाफीचा, पण राज्य सरकार स्वतः कर्जमाफी आम्ही करू या म्हणायला गोष्टीवर तयार नव्हतं कर्जमाफीसाठी स्वतः पुढे यायला. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे बच्चू कडूंनी एक आंदोलन केलं. ते बच्चू कडूंचं आंदोलन झाल्यानंतर त्यांची एक म्हणजे मीटिंग झाली मुख्यमंत्र्यांसोबत, हे सगळं तुम्हाला माहितीच आहे. मग एक समिती बनवली, ती समिती पण आज ज्या दिवशी मीटिंग होती त्या दिवशीच ती समिती बनवली मित्रांनो. आणि कुठेतरी राज्य सरकारने 30 जून 2026च्या पूर्वी आम्ही संपूर्ण कर्जमाफी करू असा शब्द देण्यात आला. आता मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात सगळ्यात महत्त्वाचा अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा. आपला उद्देशच असतो मित्रांनो, शेतकऱ्यांपर्यंत खरी आणि जेन्युइन माहिती पोहोचावी. तर मित्रांनो, आपण यापूर्वी पण बघितलं होतं की जी राज्यस्तरीय बँकर्स कमिटी असते त्या बँकर्स कमिटीनं सांगितलेलं आहे की जवळजवळ महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर 31,000 कोटीचं थकीत कर्ज आहे आणि यामध्ये मित्रांनो जे हे शेतकरी इथं यांना ही कर्जमाफी भेटू शकते. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांच्या गाईडलाईन्स अशा असतात की बाबा जे शेतकरी थकीत आहेत त्या शेतकऱ्यांनाच कर्जमाफी प्रायोरिटीनं म्हणजे महत्त्वानं त्यांनाच पहिली शेतकरी कर्जमाफी द्या, अशी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया प्रत्येक बँकांना सांगत असते किंवा सरकारला सांगत असते. तर जे थकीत शेतकरी त्यांना म्हणजे कर्जमाफी दिली जाते आणि जे शेतकरी रेग्युलर भरतायत त्यांना प्रोत्साहनपर अनुदान दिलं जातं. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा अपडेट असं आहे की जेवढ्या DCC bank आहेत म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँक आहेत, त्या जिल्हा मध्यवर्ती बँकांना मित्रांनो शेतकऱ्यांचा जो डेटा आहे तो शेतकऱ्यांचा डेटाची जुळवाजुळव करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या तुम्ही बघितलं असेल भरपूर जिल्हा झालं, लातूर झालं, धाराशिव झालं, अशा भरपूर जिल्ह्यामध्ये मित्रांनो DCC बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका ह्या शेतकऱ्यांची माहिती गोळा करतायत आणि या माहितीमध्ये मित्रांनो शेतकऱ्यांचा अकाउंट नंबर, त्यांचं बँक खाते म्हणजे कर्ज खाते कोणते, त्यांच्यावर कर्ज किती आहे, त्यांचा फार्मर ID, आधार कार्ड, या सगळ्या गोष्टी मित्रांनो DCC बँकेकडून म्हणजे आता म्हणजे घेण्यात येत आहेत किंवा त्याची माहिती गोळा करण्यात येते मित्रांनो. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं अपडेट आहे कर्जमाफी संदर्भात. आपण याआधी पण मित्रांनो एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये आपण ते लेटर बघितलं होतं जे मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार असतात प्रवीण परदेशी, त्यांचं ते पत्र होतं आणि त्यामध्ये त्यांना म्हणजे सूचना दिल्या होत्या की बाबा कुठल्या कुठल्या शेतकऱ्यांवर काय काय कर्ज आहे आणि त्यांना पण माहिती दिली होती की जवळजवळ 31,000 कोटी एवढं थकीत कर्ज असू शकतं शेतकऱ्यांवर. तर मित्रांनो, याची माहिती गोळा करण्यास कुठे ना कुठे सुरुवात झालेली. तुम्हाला माहिती आहे येत्या मार्च महिन्यात आपण बजेट मांडतो राज्याचं, आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आणि तेव्हा कुठेतरी निधीची तरतूद करायची असते. त्यामुळे मित्रांनो ही प्रक्रिया आता ऑलरेडी सुरू झालेली आहे आणि बँका पण शेतकऱ्यांना डिटेल्स मागतायत किंवा बँकाकडे पण काही डिटेल्स असतात ज्यांच्या नाही आहेत त्यांना मागतायत.
मित्रांनो, हे झाला एक पहिला मुद्दा. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की राज्याचे मुख्यमंत्री झालं, राज्याचे उपमुख्यमंत्री झालं, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याचे कृषीमंत्री दत्तामामा भरणे ओरडू ओरडू सांगतात की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहेत आणि त्यांना शब्द पण दिलेला आहे. पण मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी यामध्ये की आपल्याला माहिती आहे कर्जमाफी तर मित्रांनो होणारच आहे आणि त्यामध्ये कुठलाही डाऊट नाही. कर्जमाफी आता सरकारला करावीच लागणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, यामध्ये कोणते शेतकरी नेमके पात्र होणार आहेत यासाठी राज्य सरकारने बच्चू कडूंचं ज्या दिवशी बच्चू कडूंना बोलावलं होतं त्या दिवशी त्यांना बोलावल्यानंतर त्याच दिवशी एक GR काढला आणि त्या GRमध्ये एक कमिटी बनवली, ती कमिटी शेतकऱ्यांचा अभ्यास करणार आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब मित्रांनो अशी की यामध्ये नेमके कुठले शेतकरी पात्र होणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटणार नाही याची सखोल चौकशी होणार आहे मित्रांनो. चौकशी इन the sense की बाबा जे मोठे शेतकरी आहेत किंवा जे इन्कम टॅक्स पेयर्स आहेत किंवा जे सरकारच्या भावनेने जे मोठे शेतकरी आहेत, ज्यांचे दुसरे काही बिझनेसेस वगैरे आहेत, त्यांना शेतकरी कर्जमाफी भेटणार नाही आहे. आणि मित्रांनो, यामध्ये कुठे ना कुठेतरी सरकार आपल्यावर वेगवेगळ्या कंडिशन्स, टर्म्स किंवा काही काही गोष्टी लावून आपल्याला कर्जमाफीपासून वंचित ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. कारण की सरकारची परिस्थिती आपल्यालाही माहिती आहे काय आहे, लाडकी बहिणींमुळे सरकारवर काय कंडिशन आली. तर मित्रांनो, सरकार यामध्ये बहुतांश शेतकरी गाळण्याची खूप मोठी दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्याला तेच होऊ द्यायचं नाही आहे. त्यामुळे सध्या जी कमिटी अभ्यास करते तुम्हाला किंवा DCC bank तुमची जरी तुम्हाला देखील डॉक्युमेंट्स वगैरे मागत असेल, आधार नंबर झालं, मोबाईल नंबर झालं किंवा तुमच्या बँक कर्ज खात्याची माहिती असेल, तर मित्रांनो ही माहिती तुम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला मला ह्या व्हिडिओमधून हेच अपडेट द्यायची होती की सध्या एक्झॅक्टली म्हणजे चालू काय कर्जमाफी संदर्भात. तर पहिली गोष्ट मित्रांनो, DCC बँके थ्रू सगळी माहिती घेणं चालू आहे. राज्यस्तरीय बँकर्स कमिटीने सरकारला सांगितलं आहे की बाबा जवळजवळ 31,000 कोटीची कर्जमाफी म्हणजे कर्ज थकीत आहे शेतकऱ्यांना. त्यानंतर मित्रांनो, सहकार विभागाने एक GR काढला आणि त्या GR काढून सहकार विभागाने सांगितलं की जे म्हणजे कर्ज जे शेतकऱ्यांवर जे कर्ज आहे त्या कर्जमाफीच्या म्हणजे जी कर्जमाफी शेतकऱ्याकडून वसुली करण्यास 1 वर्षासाठी स्थगिती देण्यात आलेली. आणि मग बहुतांश सगळीकडे अशा म्हणजे अफवा पसरायला लागल्या किंवा अशा बातम्या जायला लागल्या की बाबा सरकारनं 1 वर्षासाठी स्थगिती दिली, मग सरकारला टाईम पुढे लांबवायचा आहे का काय, मग कर्जमाफी होणार नाही आहे का काय. म्हणजे सरकारचं मी कुठेही यामध्ये म्हणजे महत्त्व वाढत नाही किंवा सरकारची बाजू घेत नाही. पण मित्रांनो, सरकार असं करतच का सगळ्यात पहिल्यांदा? मित्रांनो, हीच गोष्ट सगळ्यात पहिल्यांदा होणं खूप महत्त्वाची होती. कारण की जेव्हा सरकार 1 वर्षासाठी स्थगिती देतं मित्रांनो, तेव्हा कुठलीही बँक शेतकऱ्यांची कर्ज म्हणजे कर्ज भरायसाठी कुठल्याही शेतकऱ्यावर फोर्स करू शकत नाही बँक. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपल्याला माहिती, मी पहिले जसं सांगितलं तसं रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं सांगितलेलं आहे की जे थकबाकीदार शेतकरी येतं ते थकबाकीदार शेतकरीच हे पहिल्यांदा कर्जमाफीला पात्र असतात किंवा कर्जमाफी फक्त थकबाकीदार शेतकऱ्यांना भेटते.
तर मित्रांनो, पुन्हा यामध्ये पुनर्गठनचा विषय आला. पुनर्गठन म्हणजे काय थोडक्यात, तर नवं जुनं करून घेणं. तर मित्रांनो, नवं जुनं केल्यानंतरही देखील शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटत नाही. मग जे शेतकरी नवं जुनं करणार तर मग परत ते कर्जमाफीपासून वंचित राहणार. सो ह्या गोष्टीमुळे जे GR आला आहे मित्रांनो, तो GR अगदी योग्य GR आहे मित्रांनो. सो तुम्हाला मित्रांनो हेच पूर्ण एक अपडेट द्यायचं होतं. सहकार विभागाचा जो GR आलेला आहे त्यामुळे कुठेही काही बाधा नाही मित्रांनो, तो उलट एक चांगला GR आहे शेतकऱ्यांसाठी. यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या बाबी अशी दिलेल्या आहेत की जे 200 जवळजवळ 80-83 जे चालू दाखवलेले तर अंशतः आणि पूर्णतः बाधित, हे सगळं मित्रांनो यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. आणि कुठेतरी मित्रांनो सरकारनं योग्य निर्णय घेतलेला आहे आणि कर्जमाफी मित्रांनो होणारच आहे, त्याबद्दल काही वाद नाही. मित्रांनो, तुम्हाला हेच पूर्ण सगळं अपडेट द्यायचं होतं कर्जमाफीबद्दल. तुम्हाला जर मित्रांनो आपला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.